प्रतिष्ठित समाज बांधवांनो, यशवंतराव होळकरांचा इतिहास एका कवितेत कैद करणं खूप कठीण काम आहे, पण त्यांच्या आयुष्यातला एक प्रसंग सांगतो, वेळ कमी आहे, सुरुवात करतो. भाऊ दिला हत्तीपायी, साखळीत बांधली आई, खवळल्या समुद्रानं सांगा कसं शांत निजायचं, आणि तवाच तय झालं होतं पुण्यानं रक्तात भिजायचं. संपत्ती शाप ठरली, निष्ठा पाप ठरली, शिंद्यांनी खेळली चाल, होळकर शाही बिथरली. ढासळल्या बुरुजाच्या खडकांनी उभारला दुर्ग, खेचली तलवार यशवंतानं, इंद्रप्रस्थ राजानं झुकवला स्वर्ग. शिंदे हाणले, पेशवे ताणले, इंग्रजांनी केली गयावया, सामर्थ्याची नाग जरी, यशवंत असे आमचा राजा, यशवंत असे आमचा राजा. भले भले गारद झाले, बसले नांग्या टाकून. भले भले गारद झाले, बसले नांग्या टाकून, स्वातंत्र्याच्या वणव्यात दिलं यशवंतानं झोकून, यशवंतानं झोकून. स्वतः जळाला तीळ तीळ, स्वतः जळाला तीळ तीळ, स्वातंत्र्याची दाखवून वाट, राज्याभिषेक करून झाला महाराजा आमचा सम्राट. त्याच्या कर्तृत्वाचं ओझं इथली इतिहासाची पुस्तकं वाहणार नाहीत. त्याच्या कर्तृत्वाचं ओझं इथली इतिहासाची पुस्तकं वाहणार नाहीत. इथल्या जातीवादी बांडगुळांना यशवंतराया कळणार नाही, यशवंतराया कळणार नाही. चारी दिश इथल्या जातीवादी बांडगुळांना यशवंतराया कळणार नाही. चल हेही मान्य नियती घालते चोहो दिशांनी घाला. चल हेही मान्य नियती घालते चोहो दिशांनी घाला. यशवंतरायाच्या उदयाचा पुन्हा समय आला, यशवंतरायाच्या उदयाचा पुन्हा समय आला. सरते शेवटी इतकंच सांगतो, सरते शेवटी इतकंच सांगतो की महाराजांची जी पदवी आहे ती राजराजेश्वर चक्रवर्ती सम्राट अशी आहे. राज्याभिषेकाचा अर्थ असतो अमुक सरकार जातं आणि तमुक सरकार येतं. त्याच्यामुळे इथनं आता आपण ज्या प्रेरणा घ्यायच्या आहेत त्या सत्ता निर्मितीच्या घ्यायच्या आहेत. तुझ्या राजाचा जो राजा आहे त्याचा मी ईश्वर आहे, हा राजराजेश्वराचा अर्थ आहे. आणि ज्यानं हा अर्थ समजून गेला तो प्रत्येक जण यशवंत आहे. जय मल्हार, जय अहिल्या, धन्यवाद.